शिंदेंच्या उमेदवारांचा केसाने गळा कापला, अशा सगळ्या विषय बाहेर यायला लागलेले आहेत. हे तुमच्या बाबतीत किंवा ह्या विधानसभेमध्ये असं काही घडण्याची शक्यता आहे का?
कुठे विचार नाही की तिकीट कापणं होत आहे किंवा एकमेकांचे हे, तसा काही विचार नाही आहे.
आता इलेक्शनच्या टायमाला हे चेहरे दिसत आहेत. याच्या अगोदर कोण नव्हतं. याच्या अगोदर हे स्थानिक लोकच बघत होते.
सेनेला सीट गेले त्या लोकांनी 5 वर्षामध्ये काही काम केलेले नाहीत आणि ह्याच्याही आधी काही काम केलेले नाहीत त्या लोकांनी. मध्ये म्हणजे तळमळ झालं आहे की आमची इच्छा होती की ही सीट म्हणजे सुशांत दादालाच भेटू दे.
काम करत आहोत. मिलिंद देवराचं किंवा नाना आंबोलेचं काम सांगण्यामुळे आम्ही हे काम करत नाही आहेत. ह्या फॉर्मची वरती <clears throat> post झाली असेल, मग त्या वरिष्ठांनी आमच्याबद्दल काही दखल घेतली नाही. 4 वर्षांनी परत खासदारकीचं इलेक्शन आहे, मग त्याला आम्ही दाखवू की कसं इलेक्शन लढायचं असतं आणि कसं नाही. तर तिचा आक्रोश लोकांना कळतोय की काय आणि तिने काय केलं ह्या लोकांसाठी 202 वॉर्डमध्ये, हे सगळ्यांना माहिती आहे.
आंबोले परत मिलिंद देवरा या लोकांनी पूर्ण ती मेहनत आमची वाया घालवलेली आहे आणि ही सीट सुशांतदादांचीच होती.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर राजकीय पक्षाच्या घडामोडींना वेगवेगळी वळणं लागायला सुरुवात झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक यावेळेला विशेष लक्षणीय ठरते, कारण की ही उमेदवारांची निवडणूक असताना देखील यामध्ये कुठेतरी नाराजांची निवडणूक आहे असं इकडे चित्र निर्माण होतं आहे. मुंबईतील अनेक भागांमध्ये बंडखोरी झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी अपक्ष म्हणून आपली उमेदवारी फॉर्म भरलेले आहेत. याचे निकाल कसे लागणार आहेत, अटीतटीचा सामना कसा होणार आहे, राजकीय पक्षांमध्ये आधीपासूनच फुटा पडलेल्या आहेत, एका पक्षाचे दोन दोन राजकीय पक्ष तयार झालेले आहेत, असाच विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आपण आता दक्षिण मुंबईतील शिवडी विधानसभा ह्या ठिकाणी आहोत आणि वॉर्ड क्रमांक 202चे इच्छुक उमेदवार सुशांत साळुंखे हे होते. यांनी आपली शिवसेना शिंदे गटातून इच्छुकता दाखवलेली, त्या मानाने त्यांनी तयारी देखील सुरू केलेली, परंतु वरिष्ठांनी कुठेतरी तिकीट मिळवताना कुठेतरी हलगर्जीपणा केला किंवा हेतुपुरस्पर केले असे त्यांनी एक अप्रत्यक्ष आरोप या ठिकाणी केलेले आहेत. आपण सुशांत साळुंखे आणि शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय.
माझं नाव गोपाळ जोईजोडे. आम्हाला इच्छुक होतो की सुशांत साळुंखे हे उभे राहतील. आम्हाला एवढा कॉन्फिडंट होता की ते राहतील, पण सीट नाही भेटली त्यांना. ठीक आहे, त्यांनी मान्य केलं. पार्थ बी आमचाच आहे, स्थानिक आहे. तर दुसरी गोष्ट, जे इतर लोक आहेत ज्यांना ह्या बिल्डिंगचं काहीच पडलं नाही, एवढ्या वर्षे कोणी आम्हाला काही सपोर्ट नाही केला कुठल्या गोष्टीचा. हे आता इलेक्शनच्या टायमाला हे चेहरे दिसत आहेत. याच्या अगोदर कोण नव्हतं. याच्या अगोदर हे स्थानिक लोकच बघत होते.
नमस्कार, माझं नाव अक्षय बळीराम आरडे. मी राहणार या 202 वॉर्डमध्येच. ही उमेदवारी दिली आहे इथे जी श्रद्धा जाधव, ते सलग हे चौथ्यांदा तिथे इथे उभे आहेत. तर तुम्ही येता जाताना बघाल की रस्त्याची काय अवस्था आहे, इथे पार्किंगची काय अवस्था आहे, आमच्या शिवडी डोंगर भागामध्ये किती अडचणी आहेत, ह्याच्यावरती कोण लक्ष देत नाही आहे. पण जेव्हापासून भाईंनी जेव्हा पद घेतले सुशांत भाऊनी, तेव्हापासून ते प्रत्येक कामामध्ये आमच्या मंडळाची कामं असून दे, कुठल्या रस्त्याची कामं असेल, वॉटर गटर मीटर, हे सगळे ते लोक सुशांत भाऊच करत आहेत. ही तिकीट फक्त सुशांत भाऊंना भेटली पाहिजे होती, हीच आमची इच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव विशाल गोरुले. आज सुशांतभाई साळुंखे यांना सीट भेटणार होती, पण काही गोष्टीमुळे भाईंचं सीट नाही भेटली. त्यामुळे BJPनी पार्थ बावकर यांना सीट दिली. पार्थ बावकर पण आपलेच रहिवासी आहेत आणि आपल्यातलाच एक मुलगा आहे. भाईंनी खूप मोठ्यापणाने पार्थसाठी हे केलं आणि भाईंनी तर खूप खूप म्हणजे खूप लोकांना मदत केली. तसं पार्थनीही केलं आहे, ना असं नाही, पण भाईंना पण सीट भेटायला पाहिजे होती, पण युती असल्यामुळे काही भेटू शकत नाही काही गोष्टीमुळे. त्यामुळे पार्थ बावकर यांना सीट भेटली, पण भाईंना पण भेटायला पाहिजे होती. हे सर्वांचं जे इथे आपले स्थानिक लोक आहेत त्यांचं मत होतं, पण काही गोष्टीमुळे भेटलं नाही. त्यामुळे भाई थोडंसं नाराज आहेत. पण वरिष्ठांनी जे केलं आहे, जे वरिष्ठांनी केलं ते करायला नव्हतं पाहिजे होतं. भाईंसाठी चुकीची गोष्ट केली. धन्यवाद.
202मधली सीट आहे ही. ॲक्च्युली बघायला गेलं तर सुशांत साळुंखे यांनाच सीट जायला पाहिजे होती, पण मला असं वाटत नाही सेनेला ती सीट गेली आहे. सेनेला सीट गेली, त्या लोकांनी 5 वर्षामध्ये काही काम केलेले नाहीत आणि ह्याच्याही आधी काही काम केलेले नाहीत त्या लोकांनी. फक्त येत आहेत, जात आहेत, लोकांना सांगतायत असं करू आम्ही, तसं करू, पाण्याचे प्रॉब्लेम असतील किंवा कसले प्रॉब्लेम असतील, काय नाही. भाई आज आत्तापर्यंत आले, भाई हंडी असू दे किंवा कुठले प्रोग्रॅम असू दे, काही असू दे, भाईंना फक्त एक फोन केला सुशांत दादाला, दादा असं असं आहे, तर दादा एका कॉलवरती जेवण असू दे, किती माणसाचे जेवण आहे, 500 माणसांचं जेवण आहे, 600 माणसांचं आहे, काय आहे, ठीक आहे, गॅसचा बाटला नाही आहे, काही असू दे, भाईंनी कधी असं म्हणजे भाई असा कधी बोललाच नाही की माझ्याकडनं होणार नाही किंवा मी माझा एक पाऊल मागे घेतो आहे. भाईंना कधीही फोन केला, भाईंच्या तोंडातनं एकच शब्द आला आहे की नाही, हा काय आहे, बाथरूमचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, मी माणसं पाठवते तिकडनं, ते लोकं करून घेतील. आणि अचानकमध्ये आता ती 202ची सीट भाजपवाल्यांनी पार्थदादा बावकरांना दिली आहे, तर थोडंसं जरा आमच्यामध्ये म्हणजे तळमळ झालं आहे की आमची इच्छा होती की ही सीट म्हणजे सुशांत दादालाच भेटू दे, पण काय करणार आता, पार्थदादा पण आमच्याकडेच आहे.
मिलिंद देवरासारखा नेत्यांनी आम्हाला पूर्ण हे केलेलं. आम्ही दिवस रात्र सगळ्या कार्यकर्त्यांनी पूर्ण मेहनत घेतलेली सुशांत दादांसाठी, पण ती सगळी नाना आंबोले परत मिलिंद देवरा या लोकांनी पूर्ण ती मेहनत आमची वाया घालवलेली आहे आणि ही सीट सुशांत दादांचीच होती. बघायला.
माझं नाव सीमा सदानंद महेंद्रकर आहे.
आमच्या पार्थला सीट मिळाल्याबद्दल आम्ही खूप खुश आहोत, कारण का तर आपल्या एरियातला आहे, स्थानिक आहे, आपली सुखदुःख त्याला जवळून त्याने पाहिलेली आहेत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की आपल्या एरियात जो काही त्रास आहे का असेल तो तो पूर्णपणे त्याचा तो म्हणजे व्यवस्थितपणे ते पार पाडू शकेल. त्याचं जे कार्य त्याला हाती दिलेलं आहे तो व्यवस्थितपणे पूर्ण करू शकेल याची आम्हाला खात्री आहे.
पक्षाने जबाबदारी दिलेली आहे पार्थ बावकराला निवडून आणायची, ते आम्ही ठामपणे पार पाडू. पण कुठल्याही नेत्याचं ऐकून आम्ही याला मदत करत नाही आहे. लहानापासून आम्ही एकत्र वाढलेलो आहोत, त्यांच्या आईसमोर आम्ही मोठे झालो आहोत, त्यांचे वडील माझे मित्र म्हणजे वडिलांसारखेच आहेत. त्यामुळे पार्थ बावकरांना आम्हाला निवडून आणायचं आहे. मिलिंद देवडा आणि आपलं नाना आंबोलेमुळे आम्ही कुठलाही सपोर्ट यांना करत नाही आहे. आम्ही वैयक्तिक शिवसेना, शिंदे साहेबांची शिवसेना म्हणून आणि <clears throat> आनंद दिघे साहेबांचा विचार मांडून यांना निवडून आणायचं काम आमच्या हाती घेतलेलं आहे आणि ते आम्ही पूर्ण करू.
खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना व रिपाईची महायुतीची या विभागातून भारतीय जनता पार्टीचा वॉर्ड अध्यक्ष काम करत असताना एक सर्वांच्या विश्वासाने मला या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली. येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये इकडे अधिकृत उमेदवार म्हणून माझी जाहीर झाल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं माझे मोठे बंधू असतील आमचे सुशांतदादा, त्यांनी बोलावून घेतलं व त्यांनी सांगितलं की पार्थ, ही उमेदवारी मिळालेली आहे, त्या उमेदवारीचं सोनं करणं हे शिवसेनेची ताकद लावून त्याच्या पाठीमागे पाठबळ देणं हे आमचं काम राहील. त्यामध्ये शाखा प्रमुख असतील, आमचे पलांडे दादा असतील, आमच्या महिला शाखा प्रमुख असतील, हे तुझ्यासोबत सातत्याने राहणार आणि यामध्ये शिवसेना म्हणून कुठे कमी पडणार नाही. ह्या त्यांचा जे त्यांनी मोठं मन दाखवलेलं आहे त्यासाठी मी खरंच त्यांचे आभारी आहात, ऋणी आहात की आज खऱ्या अर्थाने महायुती काय असते ते या विभागामध्ये सर्वत्र दाखवून देणारे इथले स्थानिक आमचे शाखा प्रमुख असतील, ताई असतील, सुशांतदादा असतील आणि आज ह्यांनी जी पाठीमागे आमचं पाठबळ जे उभं केलेलं आहे एवढ्या युवा वर्गाचं, त्यासाठी मी त्यांचे सतसा ऋणी आहोत. इकडे 100% यांच्या नेतृत्वामध्ये व भारतीय जनता पार्टीचे आमचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब असतील, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या स्वप्नातली जी मुंबई शहर जे करायचं आहे त्यासाठी ह्या ठिकाणी नगरसेवक म्हणून तिकडे नक्कीच अपॉइंट होईल येणाऱ्या 16 तारखेला, असं मी विश्वास ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक रोखठोक प्रश्न आहे आपल्यापर्यंत. भाजपची मंडळी शिवसेनेची किंवा शिंदे साहेबांच्या उमेदवारांच्या कुठे ना कुठेतरी तिकीट कापतायत. अनेक ठिकाणाहून अशा तक्रारी आल्या आहेत की भाजपने शिंदेच्या उमेदवारांचा केसाने गळा कापला, अशा सगळ्या विषय बाहेर यायला लागलेले आहेत. हे तुमच्या बाबतीत किंवा ह्या विधानसभेमध्ये असं काही घडण्याची शक्यता आहे का?
दादा, ही तुम्हाला आता कुठून रिपोर्ट आला हे मला माहिती नाही, पण ही सर्वत्र खरं तर चुकीची बातमी आहे. कारण की महायुतीमध्ये जे आहेत वरिष्ठ, जे आमचे फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे सर्वत्र पार त्यांचे विचार आहेत.
Mumbai शहराला स्वप्नातली नगरी, जो गेले अनेक वर्ष भ्रष्टाचार चाललेला आहे, त्या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी त्यांनी जी युती केलेली आहे त्यामध्ये अंतर्गतरित्या खालच्या ग्राउंड लेवलला जी कार्यकर्त्यांची निवडणूक आपण समजली जाते ती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. त्यामध्ये कार्यकर्त्यांची भावनेची विचार ठेवत किंवा कार्यकर्त्यांची समन्वय ठेवत त्या ठिकाणी तिकडचा अंदाजेप्रमाणे किंवा भौगोलिक विचाराप्रमाणे त्यांनी उमेदवारी प्रत्येक ठिकाणी दिलेली आहेत. आता ह्या ठिकाणी उमेदवारी जाहीर करत असताना मी लहानाचा मोठा आमचा सुशांतदादा असून ते, आमचे भरतदादा असून ते, यांचे आमच्या घरचे संबंध आहेत. यांच्या पुढ्यातच मी लहानाचा अनेकदा राजकारणामध्ये सल्ले मसल्ले मी ह्या लोकांकडूनच घेत असतो. पण कुठेतरी भारतीय जनता पार्टीला ही उमेदवारी सुटल्यामुळे किंवा जे काय वेगळे समीकरणं असतील त्या पद्धतीने ही वॉर्डाला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी सुटल्यामुळे त्या ठिकाणी मला उमेदवारी आज मिळालेली आहे. त्यासाठी मी आभार मानतो ते आमचे फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, संपूर्ण महायुतीमधले जेवढे पण नेते असतील आणि हे स्थानिक लेवलचे जे सगळे नेते आहेत, माझे मोठे बंधू आहेत, त्यांचे देखील मी आभार मानतो. पण ह्यामध्ये असा कुठे विचार नाही की तिकीट कापणं होत आहे किंवा एकमेकांचे हे, तसा काही विचार नाही आहे किंवा विषय.
जागा कमी सोडण्यात आला. भारतीय जनता पार्टीने मुंबईत सर्वात जास्त जागा मिळवलेल्या आहेत किंवा बऱ्यापैकी हट्ट केलेले आहेत. जिकडे शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो अशा ठिकाणी भाजपचे उमेदवार फिट केले गेलेले आहेत. त्याच्यामुळे शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटाच्या उमेदवारांमध्ये, शिवसैनिकांमध्ये कुठे ना कुठेतरी नाराजी अनेक ठिकाणी पाहायला मिळते.
दादा, भारतीय जनता पार्टी असून दे, शिवसेना असून दे, ही समन्वयक साधून हे उमेदवारी सोडण्यात आलेले आहेत. लालबागसारख्या शहरामध्ये तुम्ही जर शिवडी विधानसभेचं बोलत असाल तर ह्या मराठी भूगोल जो भाषा आहे त्या ठिकाणी देखील आपण शिवसेनेला 3 जागा दिलेल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीला 2 जागा मिळालेल्या आहेत. तर ह्यामध्ये असं कुठेच समीकरण नाही आहेत की तिकडे जागा कमी सोडलेल्या आहेत किंवा हे सोडलेले आहेत. त्यांनी एक वैचारिकता साधून किंवा पक्षाचे जे धोरण आहेत त्याला समन्वयक साधून ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत, त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना शाखा क्रमांक 202चा शाखा प्रमुख भरत पालांडे, माझी महिला शाखा प्रमुख ऋतुजा खामकर आणि माझे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, उपशाखा प्रमुख या ठिकाणी जी शिंदे साहेबांनी गेल्या लोकसभा असून दे, विधानसभा असून दे व आता महापालिका, जो शिंदे साहेबांचा आदेश आम्हाला येतो, श्रीकांत शिंदे साहेबांचा आदेश, शिंदे साहेबांचा आदेश, पक्षाचा आदेश जसा येईल तसा आम्ही 100% पक्षाला योगदान देऊन आम्ही या महापालिका इलेक्शनला जोराने काम करणार. पार्थ बावकर जरी भाजप आणि शिवसेना युतीमधून जरी भाजपाने त्यांना सीट दिलेली आहे तरी आम्ही त्यांचा 100% योगदान देऊन त्यांना सीट यांची 100% निवडून आणणार, ही आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने ग्वाही देतो.
202 विभागामधून शिवसेनेची <clears throat> मी फॉर्म इच्छुक म्हणून भरला होता, तर काही <clears throat> तांत्रिक कारणामुळे मिलिंद देवरा यांनी आमचा फॉर्म काढण्यात आला, म्हणजे कापण्यात आला. त्यानंतर आमचे विभाग प्रमुख नाना आंबोले यांनाही आम्ही वारंवार संपर्क केला की बाबा तुम्हाला या संदर्भात काय माहिती आहे का, तर ते म्हणाले ह्या संदर्भात मला काहीच माहिती नाही, ते पक्षप्रमुख ठरवणार. मग हा फॉर्म भरला होता, ह्या फॉर्मची वरती <clears throat> पोस्ट झाली असेल, मग त्या वरिष्ठांनी आमच्याबद्दल काही दखल घेतली नाही. त्यानंतर मी 4 वाजता जेव्हा पोचलो तरी माजी नगरसेवक नंदू विचारे तिथे बसले होते. तर मला असं वाटलं की मामांचा हे करून नंदू विचारायला देतील, पण दुपारी 1 वाजता दिनांक मला असं दिनांक 29 तारखेला की पार्थ बावकर म्हणून <clears throat> BJPने सीट डिक्लेअर केली. तर त्यानंतर मला कळालं, नंतर मी घरी आलो, नंतर माझ्या मित्रांशी संपर्क केला, माझ्या जेवढ्या वॉर्ड क्रमांक शाखा प्रमुख, शाखा महिला आहे ना, त्यानंतर शाखा <clears throat> भरत पालांडे यांचे संपर्क की हा वॉर्ड आपल्याला गेलेला आहे म्हणून BJPला. तर आम्ही काय त्या गोष्टीसाठी नाराज नाही, फक्त एवढं कष्ट करूनसुद्धा जर वरिष्ठ <clears throat> Milind Deora जर आमची काळजी घेत नसतील तर 2000 <clears throat> किती 2004 वर्षांनी परत खासदारकीचं इलेक्शन आहे, मग त्याला आम्ही दाखवू की कसं इलेक्शन लढायचं असतं आणि कसं नाही. तर आम्हाला ह्याचे काय आक्रोश नाही आहे, पण एवढी सगळे तुम्ही जमलात तर आपल्याला आता पार्थ बावकर म्हणून इलेक्शन दिलेली <clears throat> इलेक्शनला उभा राहणारा पार्थ बावकर, त्यासाठी आपल्या सगळ्यांना हां BJPला सीट सुटलेल्यामुळे आपल्याला सगळ्यांना त्याच्यासाठी काम करावं लागेल असं वरिष्ठांनी सांगितलं. तर आम्ही शिंदे साहेबांचं आणि श्रीकांत शिंदेचं ऐकून हे काम करत आहोत. मिलिंद देवराचं किंवा नाना आंबोलेचं काम सांगण्यामुळे आम्ही हे काम करत नाही आहेत. त्यामुळे आमचा पार्थ बावकर हा कॅन्डिडेट आहे, आम्ही त्याला स्वतःहून मदत करू, काही त्याला आर्थिक असेल कुठलीही गोष्ट असेल त्यासाठी आम्ही सक्षम त्या पाठीमागे उभे आहोत. पण नाना आंबोले आणि <clears throat> Milind Deora साहेबांचा यांच्यामध्ये काही क्रेडिट नसेल त्याच्यामुळे ही सीट लागणार नाही, कारण की आज श्रद्धा जाधवला सीट डिक्लेअर झालेली आहे. तर तिचा आक्रोश लोकांना कळतोय की काय आहे आणि तिने काय केलं ह्या लोकांसाठी 202 वॉर्डमध्ये, हे सगळ्यांना माहिती आहे. तर तुम्ही कोणाला काही बोलायचं असेल.
शिवसेना जिंदाबाद, सुशांत भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना शिवसेना सुशांत भाई आगे बढ़ो, सुशांत भाई आगे बढ़ो,
जिंदाबाद, जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भाजपचे उमेदवार होते सुशांत साळुंखे होते, वॉर्ड क्रमांक 202 त्यांची इच्छुकता होती. आता ही उमेदवारी, ही सीट भाजपच्या उमेदवारांना गेल्यामुळे इकडे या ठिकाणी सुशांत यांनी देखील त्यांना पाठिंबा दाखवलेला आहे, पक्षाचा प्रोटोकॉल त्यांनी मान्य केलेला आहे. अशाच राजकीय बातम्या, मुंबईतील महानगरपालिकेच्या निवडणुकांचं कव्हरेज आपण दाखवणारच आहोत. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी अभिषेक शिंदे, बातमीकार चेहरा मुंबईचा.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.